हे मूठ आहे तुरवशील. हट हट, येत आहे येत आहे. अरे हो बाबा, येत आहे ते भीतच ते.
नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आज आपल्याला बरेच म्हणजे वर्षांनी बघा, मला माझी इच्छाच होती की आपल्या कोकणातल्या एक नांगरणीचा व्हिडिओ टाकावा आणि लावणी करताना आज ते मला व्हिडिओ करायला भेटला आहे चान्स. आणि आज मी आमशेत गावामध्ये आलो आहे. आपल्या फलसपवरनं एक फक्त एक गाव आहे तो आमशेत गाव. तिकडे आज शेतीचं एक नांगरणी चालू आहे. आणि जुन्या पद्धतीमध्ये आपली जी नांगरणी होती ना, म्हणजे नांगर ते आपले साहित्य, नांगर, बैल आणि आपला एक शेतकरी, तर त्या पद्धतीने जी जुन्या पद्धत आहे आपली ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आपण वेळ न दवडता आपण लगेच जाऊया नांगरणीच्या ठिकाणी आणि ब्लॉग बघा नक्की मिळ मित्रांनो ब्लॉग आवडेल आणि ब्लॉगमध्ये कमेंट करून मला नक्कीच सांगा की व्हिडिओ कसा झाला म्हणून. चला तर आपण सुरुवात करूया आपल्या शेतीला. आता आपण आलो आमशेत गावामध्ये आणि येताना गाडी घेऊन आलो मी मामाची, कारण एक गाव लांब आहे म्हणून थोडं अंतर लांब होतं आपलं त्यासाठी. आणि ही बघा ही शेती आहे आणि आपल्याला आता जायचं आहे पेढीच्या आतमध्ये, तर आपण जाऊया. हे बघा या शेतीला पूर्ण कंपन घातलं असं आणि ही जुन्या पद्धतीची आपली पेढ आहे. जसं आपल्या गावाला मुंबई साईडला असा दरवाजा असतो तसं आपल्या गावच्या पद्धतीमध्ये पेढीचा दरवाजा असतो आपल्याला. हे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहे त्या जुन्या काळातल्या. हे बघा इथं असं मस्तपैकी होल आहे, पाण्याचा झरा आहे पूर्ण इकडनं वाहतोय. हा बघा आणि इकडे संपूर्ण अशा शेतीत आहेत जे अजून बाकी आहेत करायच्या. समोर एक स्पॉट आहे धबधबा. चला आता आपण जाऊया शेतामध्ये. अं, चप्पल मला वाटतं आपण या लोकांनी इकडेच चप्पल घालू, आपण आतमध्ये जाऊया. कुठून कुठे रस्ता जायला आता आपल्याला एक काम करू, आपण इकडनं उतरू. हा बघा इकडे एक मस्त झरा भेटतो आपल्याला. तर मित्रांनो मी आलोय शेतामध्ये आता आणि तुम्हाला दाखवतो मी संपूर्ण परिसर. आणि चालू झाले नांगरणीला. बाबा कधी केले चालू?
दोन दोन दिवस झाले.
दोन दिवस हे पूर्ण झाले ना?
हा, आता हीच बाकी आहे.
आणि आता ही बाकी आहे शेत. तर ही आपण जी मागची बघताय ना, तर त्यांना दोन दिवस झाले ही शेती करून, आता पुढची बाकी आहे. तर आपण आज त्याचा ब्लॉग बनवूया. आपल्या जुन्या पद्धतीच्या परंपरा म्हणजे पूर्वी ट्रॅक्टरने, आता म्हणजे पूर्वी आपण नांगरणे बैलाने वगैरे असे करायचो, आताची आणि आत्ताचे आले ट्रॅक्टरमध्ये.
हम्म. नाही, नांगर हा, बैलाने. आता ट्रॅक्टर आले.
मग काय ह्याच्यामध्ये फरक काय वाटतं तुम्हाला?
हा, फरक म्हणजे काय, बैलाचा हा तास चांगला असतो,
अच्छा,
त्या ह्याचा तास चांगला नसतो, त्याला फटा राहतात.
हा ना. म्हणजे आता ते आता म्हणजे लोक वैतागले तर म्हणजे जास्त हे करायला माणसं भेटत नाही वगैरे, म्हणून ते ट्रॅक्टरचा वापर करतात.
कुठचं रे बाबू?
ट्रॅक्टर
आणि ही आपली जुनी पद्धत आहे रेनकोट.
हो, मेन कापड, मेन कापड.
मग आई याला काय म्हणतात? हा अच्छा, मेन कपडा. अजूनही चालू आहे ना ही परंपरा?
हा हो, चालू.
अजूनही चालू आहे. आता काय तुमच्या लावणी झाली, भाकरी वगैरे भाकरी खाऊन झाली?
लावणी. हा हो, भाकरी खाऊन झाली.
तर मित्रांनो आपल्याला ही शेती पूर्ण करायची आहे, म्हणजे नांगरून घ्यायचे. आणि बाबाने तिकडे सर्व ती केले ना, ती नांगरून झाले. आणि हे बघ आपली दोन बैल,
ही ती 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 नांगरलेली आहे, ही नाही नांगरली.
ती नांगरलेली आहे ना, आणि ही पूर्ण आता बाकी आहे.
हा, ही बाकी आहे. आता हे
ओके,
ह्या ट्रॅक्टरनी नांगरला पाहिजे.
मी पण चप्पल काढूनच घेतो ना मग. आणि हे भात आहेत ना,
भातच आहे.
हे ठेवले ते लावायचे आहेत ना, भातच आहेत, पण त्याला आपण मूठ बोलतो, मूठ बोलतो.
हा हा, त्याला मूठ बोलतो.
आणि ते नांगरणी झाला ते लावायला आपल्याला.
हा,
आणि मित्रांनो हे बघा इथे बाबांनी मूठ ठेवलेत, म्हणजे आहेत भातच आपले. आता नांगरणी झाल्यावर आपल्याला हे मूठ करून घ्यायचे. नांगरणी झाली ना की आपले हे मूठ आहे ना लावायचे आपल्याला. आता एक एक साईडला काढून ठेवले ते मूठ लावायला. आणि खूप मजा वाटली मित्रांनो, नांगरणीला आलो होते मी. हे सर्व लहानपणी अनुभवलेलं मी आज मला खूप आट म्हणजे एक्सायटेड आहे की आज बघायला भेटते मला.
चला आता यांचं हे झालं ना, आणि बघा पाय बघा खाली पूर्ण चिखल आहे, पण असो शेतकरी आहे माणूस, एन्जॉयमेंट असतेच आपली.
आणि मेले इथं टाकलं
मूठ कसे लावताय?
त्यांच्यावरती.
हे बघा अशा पद्धतीमध्ये मूठ लावले होते. हे भात आडवे लावायचे असतात का असे?
हम्म, असे आडवं लावायचे.
अच्छा. तर मित्रांनो आपल्या ही जुनी पद्धती नांगर अजूनही चालू आहे. हे बघा,
हो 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 हो
आणि अशा प्रकारे ही माती खणली जाते आपल्या जुन्या नांगरणी. हो, ट्रॅक्टरपेक्षा पण नांगरणीच बरी ना. हा
हो हुशार बरीचशी भाषा. हो हो हट हो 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 हट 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 हट. हा तास चांगला असतो, त्या भात भात चांगला होतो.
हा भात चांगला होतो ना याच्याने, आणि ट्रॅक्टरने एवढा नाही.
हा ट्रॅक्टरनी नाही. गाडव्याला लय राहून करते, त्याला पसारा, त्याला चार ही घालायला.
हा
हो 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 तो हुशार. अरे हा दारचा आहे हो.
हा म्हातारा आला का?
हा
हा नाही चालत आहे.
हाताला नाही दणका आहे दणका.
हा काय?
तो पेंडा खाता तू.
हा तो तोंड खातोय तो, त्याला बांधलं का तोंडाला बाबा?
तो काय काय ठेवतो का? हा आव्हान आव्हान ठेवतो मग आव्हान नाही ठेवणार, लोकांच्या दारी नाही ठेवणार.
अच्छा असं आहे का, म्हणून ते तोंडाला बांधायला लागते ना.
हा कोक हट हट
हे इथं दिसत नाही का बांधावर ठेवलेले, हा बांध बोलतो आपण. हे जे आहेत ना ते बांध आहेत, आणि ते बांध्यावरती ठेवलेत ना, हे बघा हे जे बांधावरती ठेवलेत ना ते मूठ आहेत, म्हणजे भातच आहेत, ते अजून लावायचेत आपल्याला इकडे. तर आपल्याला एवढी पूर्ण जागा दिसते ना तुम्हाला अरुंद, ह्या जागेत अजून मूठ लावायचे आहेत. आणि त्या पलीकडे बघा हे सर्व लावून झालेले. आता हे कुंपण घातलं त्याच्या आतलं आपल्याला हे लावून घ्यायचं. तर मी कॅमेरा जर मा पकडून आहे ना म्हणून आपले बैल घाबरतात, भले असं त्यांना वाटत असेल कोण नवीन पाहुणा आला आपल्यात, म्हणून मी थोडं लांबून शूट करतोय, कारण आपल्याला बघून ते घाबरतात.
खूप मेहनत असते. आपण बोलतो शेतकरी शेतकरी, हे बघा शेतकरीची मेहनत बघा केवढी असते. त्यामुळे त्यांच्या अन्नावर म्हणजे आता जे सरकारच्या ह्याच्यामध्ये चाललंय की हे धान्य कमी भाव हमी भाव वगैरे असे जे चाललंय ना, त्यामुळे एवढी मेहनत असते तर त्याच्या त्याच्यामुळे त्यांना ते आंदोलन किंवा कर्ज त्यांचे वा-, वाढतात आणि त्याला कर्जमाफी दिली जात नाही. तर ते साहजिकच असतं मित्रांनो, शेतकऱ्याची मेहनत ही सर्वांनाच माहिती आहे. आपण आहो-, ते आहेत म्हणून जगातला एक व्यक्ती आपल्या घरामध्ये अन्न खात असतो, कारण त्यांच्यामुळे आपण जे दोन दोन घास सुखाचे खातोय. खरी मेहनत शेतकऱ्याची असते. मित्रांनो नांगरणी करताना पाऊस बघा वाढलाय. तर म्हणजे आपल्याला नांगरणी करताना एवढा पाऊस नको आहे, पण पाणी जास्त भरलंय, हा थोडा अति झालाय पाणी. अं, थोडं नांगरणी करताना त्रास होतोय, म्हणजे शेतीला मुश्किल होतंय, एवढा पाणी नको आहे आपल्याला. पण बळीराजा का ऐकत नाही आणि पाऊस पण वरून साथ देत नाही. आणि मी कॅमेरामध्ये छत्री वगैरे घेऊन बसलोय, कारण आपला मोबाईल जर भिजला तर आपली शूट अर्धवट राहू शकते. त्याच्यामुळे मी भिजू शकतो पण मोबाईल भिजवू शकत नाही. पण आपला मी ब्लॉग पूर्ण करणार. मग मस्त नांगरणी करतात, सरदार राजाची जोडी आहे. हे बघा मला बघून घाबरतोय तो, तो रस्ता चेंज करतो. दोन्ही पण शांत बैल आहेत वाटतं, शांत आहेत दोन्ही पण. बघा मित्रांनो एवढी नांगरणी करून झाली आपली, ही जेवढे दिसते ना आपल्याला तेवढी नांगरणी करून झाली. आणि बॉर्डर बॉर्डरची आहे ना ते इथे बाबा कुदळीने हे करतात. हे बघा इथपर्यंत नांगर आपला पोचत नाही ना, म्हणून ते कुदळीने उकरून काढतात. मग नांगर पोचत नाही म्हणून कुदळीने हे करते ना. अच्छा, आता एवढी झाले बाकी आहे. आणि हे आले आलो आता मगाशी बघ आपण आलो तेव्हा इकडनं स्टार्टिंग केलेली
अरे बाबू, तो पाटील बाबा काय बोलत होता, मेकअप राशी कसं नको बरं आता पासून
मूठ लावायला, आणि इकडनं इकडे काय बोलताय हे बघा मूठ लावणे चालू आहे. आता किती कधीपर्यंत संपेल आपलं?
तो काय जात पण
मग आज दिवस जाईल पूर्ण.
मग
काय बोलताय,
चिखल भाया हवी लावायचं सांजवर आटपायचं नाही.
आटपणार नाही ना? मग हा एवढा पाणी साचलाय तो, पाणी साचलाय तो तिकडनं बांध फोडायचा ना तो.
हा कसं तुझाच आहे पाणी.
पाणी जास्त झालंय ना, पाणी जास्त झालंय ना शेतात,
हम्म. हो पाणी जास्त झालं
मग तो तिकडनं बांध फोडला असता पाणी बाहेर पडला असता ना तिकडे,
जात आहे. ती तिथं घोगली आहे, ही घोगली आहे.
पाणी बाहेर जातोय.
आय येतो ना वायना मग
हा त्या पावसामुळे पाणी आहे जास्त म्हणून ते. आणि तिथे त्या साईडला बांध फोडलाय बोलतात ते, पाणी जास्त बाहेर झाला.
समजत नाही ना पाण्यात ना इकडं तिकडं फिरवा. लय वरती नेऊ नका, ती तिकडे वर तिकड चांगली, इकडं व्हायचं दातच्याकडं व्हायचं फिरवा आपण हलू हलू फिरवा.
मला दोन तीन द्या भाऊ, कसे लावायचे दाखवा, तुम्ही लावा, मी तुमचं बघतो लावून. तर मित्रांनो
अबे एवढा घ्या
हां हा एवढं असं ना, हां थांबा, ओके अंगठ्यावर लावायचं असं, ओके
असं लाव अंगठा अलगद चेप तो. हा अंगठा हवा हवा हा आहे ना, हा चेप अलगद असा चिखलात.
हां अच्छा अच्छा. तर मित्रांनो मी घेतलेत भात लावायला.
कुणाचा तू ग?
आणि हां
तू कुणाचा?
मी संगीताचा, भास्करची बारकी बहीण आहे ना तिचा, नाला सुपरवाली.
हा होतो होतो. हा हा.
तर हे मूठ दिलेत मला आजीने आणि बघतो पहिल्यांदाच करतोय. आणि म्हणजे हे का काय वाटतं सांग सांगता येत नाही मला आपल्याला, पण खूप मजा येते हे करताना शेती आहे. बघूया आपण लावून कशी राहते.
हो इथं लावलं तरी चालेल.
एवढं
हा, लाव. लाव, लाव ना.
बरोबर
लाव.
त्याच्यात माहिती आहे,
हो.
बरोबर आहे.
नाही ना, आंब्याला पण काय जमला.
मित्रांनो जमलंय आपल्याला मूठ लावायला आणि बरं वाटलं मस्त.
हा.
नाही नाही चाललंय. आजोबा म्हणतात चिखल करू का तिकडे?
वा वा
कुठे करायचंय?
तिकडं आणायचं खाली,
त्या साईडला.
इकडं आणायचं.
तर आजोबा पण दमलेत आणि थोडं बैलांना पण रेस दिले आपल्या. नंतर आपण नांगर घेऊन बघूया. आजी दाखवते कुठे कुठे बाकी आहे ते.
वरला तर दारसा हो, हा दारसा असतो.
वरचं दुकान ठेवलंय.
ह्या दोघांनीच पूर्ण शेती करून टाकले.
काय असतो दारसा?
म्हणजे
वरून मी लावलं काय
मला वाटतं वयाच्या ऐंशी पार असेल.
दारचा
बाबा तुमचं वय ऐंशी पार असेल ना? ऐंशीच्या वर असेल ना वय?
हा नाही, सत्तर तर एकाचे बहात्तर.
ऐंशीच्या वर असाल ना? सत्तरच्या वर, बहात्तर, बहात्तर वयामध्ये शेती करतात आजोबा. आजी दाखवते कुठे कुठे करायचे.
आवाज हवा ना.
हा हा आता आपली मागची आहे ना एवढी, एवढं आपल्याला जे चॉकलेटी दिसतं ना तुम्हाला ब्राऊन कलरचं, तेवढं हे बघा एवढं एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला भात लावायचं बाकी आहे म्हणजे. आणि तिकडे एकदम ते हिरवळ झालंय ना, ते मूठ लावून झालेलं आहे. आणि अजून एक थोडंफार हे बाकी आहे, ते बघा ते बाबा नांगरून घेतात. आता आपल्याला एवढी शेती करून म्हणजे आजपर्यंत आपला हा पूर्ण दिवस जाईल नांगरणी करायला आणि भात लावायला. तर चला कंटिन्यू करूया आपण. बघा दुसऱ्या शेतात गेला. आणि हा बघा हा पाणी इथे वाढलंय ना, मी मगाशी तुम्हाला सांगितलं बघा. तर हा इथे बांध फोडलाय म्हणजे इकडचा जो पाणी आहे ना पूर्ण, हा जो पाणी एवढा साठलाय ना तो ह्या बांधाने आहे ना असं खाली खाली जाईल आणि तिकडनं मग तो ओलाला बाहेर पडेल. हे बघा. आणि तिकडे एक पाणी तिकडे एक पूर्ण करून ठेवलाय, तो एक बांध फोडला, तिकडनं पाणी तिकडे बाहेर पडायला आणि इथून इथे. आणि अजून एक आहे तो तिकडे, तो तिकडचं पाणी बाहेर पडायला. पाऊस साथ देत नाहीये, भरपूर पाऊस पडतोय त्यामुळे चिखल झालाय, शेतामध्ये जास्त पाणी साठलंय, भात लावायला यांना त्रास होतोय. बाकी आपली नांगरणी ओके चालू आहे. अगं भूक लागली, भूक, जेवण पाहिजे.
जवान नको तू आहे.
घामटा काढतेस त्यांचा.
हा हा
तो काळावाला बैल आहे ना तो घाबरतोय.
हा
हा थोडं शांत आहे.
कमी आहे तो, तो कमी पडत आहे आमचा पण तो झाला आमचा.
हा हा बा बैल तुमची तर काय घेतलाय कोणाचा?
हा आमची विकत घेतली एक पाच हजार एक सहा हजार.
दोन्ही पण तुमचे आहेत? विकत घेतलेले? हा काय
आई दम टाक,
आता दम टाकायला सांगितलं त्यांना. हे बघा
हे बघ दम टाकतो.
<laughs> कुठे चालले ते? तिकडे कुठे चालले ते?
चिखल बघा केवढी आले, एवढी नांगरणी करून झाले आपली. हे बघा पाय माझा पूर्ण आतमध्ये पर्यंत जातोय. हे बघा म्हणजे एवढी आपली चिखल झाली करून. तर मित्रांनो बघतो मी नांगरणी घेऊन की मला जमते का करायला, तरच मी पुढचं बघतो ट्राय करून नांगरणी. तर आपण जाऊया लगेच, बघूया नांगरणी आपल्याला जमते का करायला.
मित्रांनो बघा होतं नांगरणी करून, म्हणजे बैल हातात घेऊन बघितलं, पहिलाच नांगर करत होतो. आणि त्यांचं कसं माहिती आहे, ओळखीचं असले ना तरच ते बैल ऐकतात, पण मी नवीन दिसतो त्यांच्यामध्ये म्हणून ते मला ऐकत नाहीत. आणि थोडाफार तरी बघितलं असं चालवून, पण जमलं तेवढं तरी जमायचं ते जमलं, पण ते बैल मला साथ देत नव्हते, तर मी ट्राय केलं जरासं एक चालवायला. तर चला बघूया. आणि हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतोय. आणि मित्रांनो कोकणातला आपला व्हिडिओ टाकत असतो मी, माझ्या चॅनलला भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा नवीन असेल तर चॅनलवर. आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि टाकायचा प्रयत्न करेन मी व्हिडिओ अजून आपले कोकणातले. हा पहिलाच ब्लॉग आपला झाला पावसाळ्यात, पावसामधला म्हणजे एक नांगरणीचा आपल्याला व्हिडिओ भेटला, तसंच लावणी करताना पण आपल्याला भेटला. तर असे बहुतेक ब्लॉग असे जसे जसे भेटत जातील मला मी तसे तसे टाकत जाणार आहे. आणि कोकणातली आपली शान आणि कोकण आपला म्हणजे किती आपला फेमस आहे ते लोकांना दाखवण्याचा प्रयत्न मी करीन. आपण भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय. चला आपण निघालोय आणि पाऊस पण बघा खूप पडतो पाऊस. आणि व्हिडिओ आपला पूर्ण झालाय बनवून, तर निघूया आपण आता घरी जायला. वाजली पण एक आणि मजा आली नांगरी नांगरणी करायला आपल्याला. तर आता झालाय लंचचा टाइम, आता निघूया आपण घरी. बाय.